मी विलास विठ्ठलराव करंजकर. मी काँग्रेसच्या सदस्यापासून ते जिल्हा उपाध्यक्षपर्यंत, युवक काँग्रेसचा शहर अध्यक्ष असेल, जिल्हा सरचिटणीस असेल, ते फादर काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष सरचिटणीस पदापर्यंत, एक सोसायटीचा विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन म्हणून मी काम केलं. विविध कमिट्यावर कामं केली. मला लोक भेटत गेले, गोरगरिबं भेटले, त्यांचं जे काय असेल ते माझ्या हातून जेवढं घडेल तेवढं करण्याचा प्रयत्न केला.
नेतृत्व करणे मला असं वाटतं की हे उपजतच असावं लागतं. हल्ली बघतो आपण की गल्लोगल्ली आपल्याला अशी काही युवक सापडतात की ज्यांना वाटतं की आपण नेता व्हावं, परंतु नेता कोण की जो घरी काहीच नेत नाही आणि जो देत राहतो तो नेता. मला असं वाटतं की निष्ठावंत लोकांची यादी जर काढली तर ती यादी फार कमी आहे आता. आणि असंच एक निष्ठावंत व्यक्तिमत्व, एक निष्ठावंत नेतृत्व, काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता मी म्हणेल, आणि आत्ता किसान सेलचे काँग्रेसचे कळंब तालुका अध्यक्ष सन्माननीय विलासराव करंजकर आपल्यासमोर आहेत. विलासरावजी करंजकर यांचा प्रवास अगदी विद्यार्थी दशेपासून, पहिल्यापासूनच हे गुण होते की कुणावरही अन्याय व्हायला की आवाज उठवायचा, बंड करायचं, लोकांच्या अडीअडचणी धावून जायचं, लोकांची कामं करायची. प्रसंगी आपली कामं त्यांनी कधी केली नाहीत, कधी मांडली नाहीत, स्वतःचं गाराणं कधी मांडलं नाही, तर लोकांचं गाराणं काय आहे ते पाहणं समजून घेतलं, त्यांची भांडणं मिटवली, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या आणि लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणारे विलासराव करंजकर अशी त्यांची ओळख बनली. मुळामध्ये अगदी काँग्रेसमध्ये अगदी जे निष्ठावंत आहेत त्या निष्ठावंतापैकी विलासरावजी एक आहेत. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून. अगदी विद्यार्थी दशेपासून विलासराव कसे होते, म्हणजे काय नेमकं आयुष्य होतं, किती वर्ष झाले, काय अगदी या कळंब नगरीमध्ये तुम्ही लहानाचे मोठे झालेले आहात, तर सुरुवात नेमकी कशी होती तुमच्या आयुष्याची, अगदी राजकीय असेल, सामाजिक असेल?
विद्यार्थी दशेपासूनच, चौथी पाचवीपासूनच मला शाळेतलं नेतृत्व करण्याची सवय होती. संघटन करणं, मित्र जमवणं, त्याच्या मनामध्ये एक आपली जागा निर्माण करणं, त्याच्या अडीअडचणी सोडवणं. आता स्वतःचा परिचय मी करून देणं म्हणजे बरोबर नसलं तरी जे काय आहे सत्य, जे काय माझ्या बाबतीत घडलं, पत्रकार साहेबांनी मला विचारलं त्याचे उत्तरं मी देतोय. की पहिल्यापासून मला मित्र जमवण्याचा संघटन करण्याचा आणि कुठल्याही कार्याला, कुठल्याही चांगल्या कामाला सुरुवात करण्याची मला सवय. मग कुणाला शाळेमध्ये समजा गरीब विद्यार्थी असतील, माझ्या वडिलाची परिस्थिती थोडी बरी होती, गरीब विद्यार्थी असतील, त्यांच्या फीस भरायला जर पैसे नसतील त्यांच्याकडं, त्यावेळेस फीस 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये अशी परीक्षा फीस असायची. 26 जानेवारीला ज्यावेळेस त्या गरीब मुलाची की बाबा चड्डी फाटलेली असेल, शर्ट फाटलेला असेल, त्याला मधून अंडरवेट नसायची, परिस्थिती गरीब असायची, अशा वेळेस मग त्याची ती अवस्था पाहून मी वर्गातला मॉनिटरच होतो. मग त्यावेळेस त्याला 26 जानेवारी आली, 15 ऑगस्ट आला की त्याला शाळेचा गणवेश मी स्वतः माझ्या वडिलाच्या कमाईतून त्याला घेऊन द्यायचा. आणि त्याला ते एवढं आवडायचं की तो माझा फॅन बनला जायचा. परीक्षा फीस भरताना त्यांच्याकडे पैसे नसायचे, त्यावेळेस पैसे त्यांचे रुपया 2 रुपये फीस, मला वडील पाकिट खर्चासाठी पैसे द्यायचे नेहमी, 5 रुपये 10 रुपये त्यावेळेस फार असायचे. 5 रुपयामध्ये आम्ही 10-15 विद्यार्थी भेळ खात होतो. तर अशा वेळेस मग मी वडिलाला जर काही पैशाची मागणी केली तर कुणाला पुस्तकं, कुणाला फीस भरणं, ह्या अवस्थेपासून मी लोकांना मदत करीत आलो.
दादा, तुम्ही मगवाच वडिलांचा उल्लेख केला आणि वडील एक म्हणजे अगदी राजा माणूस, एक दिलदार व्यक्तिमत्व आणि एक समाजसेवक खरं तर नाही का.
हो हो
आजही या कळंब नगरीमध्ये त्यांच्या कर्तबगारीचे, कार्याचे, त्यांच्या चारित्र्याचे लोक गोडवे गातात. एक चांगली व्यक्ती होती.
हो हो.
आम्हाला तुमच्या मुखात ऐकायचे तुमचे वडील कसे होते, कसं ते व्यक्तिमत्व होतं आणि तुम्ही पाहिलेले तुमचे वडील, तुमच्या वडिलांनी तुमच्यावर केलेले संस्कार आज या घडीला ज्या ज्या वेळेला वडील आठवतात त्या त्या वेळेला काय काय आठवतं?
माझे वडील कष्टाळू होते. त्यांनी हमाली केली. हमालीपासून त्यांनी कुठलंही राजकारण न करता, कुठलंही काही न करता फक्त समाजकारण त्यांनी केलं. जे काही चार लोक गोरगरीब इथं काही मिटवायला आले त्यांचे प्रश्न मिटविले. नेहमी राबता असल्यामुळं, नेहमी माणसं असल्यामुळं आणि माझ्या वडिलाचा स्वभाव कष्टाळू असल्यामुळं त्यांनी चार माणसं उभा केले, चार माणसं जगविले आणि आम्हाला पण जीवनाचा आधार त्यांनी कमवून ठेवला. आयुष्यभर आम्ही भाकरी खावी न काही करता त्यांच्या नावावर आम्ही जागावं एवढं आमच्यासाठी त्यांनी करून ठेवलं. आणि माझ्या चुलते राजकारणामध्ये होते तर त्यांची ते एक ढाल होते, एक मिसाल होते की माझ्या चुलत्याला घडविलं असेल किंवा ते रक्षक असतील आणि खरी ढाल असेल राजकारणाची तर माझे वडीलच होते.
दादा, वडिलांचं नाव काय तुमच्या?
माझ्या वडिलाचं नाव विठ्ठलराव रामभाऊ करंजकर.
मला असं वाटतं की तुमचे वडील विठ्ठलराव विठोबा नाही का, मला असं वाटतं तुमच्याकरता ते देव होते आणि या देवाने भरपूर कमवून ठेवलं खरं तर.
हो हो, भरपूर माझ्या पोटापुरतं कमवलं
तुम्ही आत्ताच उल्लेख केला की वडील हमाली करायचे, वाटेल ते काम करायचे, पण वडिलांनी कधीच राजकारण केलं नाही, लबाडी केली नाही, तर उलट लोकांना देत गेले.
नाही.
तुमच्या बाबतीमध्ये वडिलांनी तुम्हाला काय काय दिलं? म्हणजे एकूणच असं म्हणतात की मुलगा मोठा होतो पण ही मेहरबानी आशीर्वाद वडिलाचे असतात, तर तुमच्या बाबतीमध्ये तुम्हाला घडवताना वडिलांनी घेतलेली काळजी?
माझ्या वडिलाची इच्छा होती मी शिकावं आणि हे जे काही मी करतोय ते वडिलाला आवडायचं.
अच्छा, बरं. सामाजिक कार्य तुमचं.
सामाजिक कार्य माझं आवडायचं. माझे शिक्षक माझ्या वडिलाच्या येऊन पाया पडायचे की बाबा तुमचा मुलगा खरंच म्हणजे चांगला आहे, सद्गुणी आहे.
अच्छा, असं म्हटल्यानंतर वडिलांना बरं वाटत असेल नाही का?
आणि आनंद वाटायचा त्यांना आणि ते मला प्रोत्साहन द्यायचे की हेच अपेक्षा मला तुझ्याकडून आहे आणि तू हेच कामं कर आणि माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे, तुला काय लागतंय ते मला सांग, तू शिक, भरपूर शिक.
वा वा.
परंतु का अनावधानानं माझ्या वडिलाची प्रकृती पुन्हा त्यांना कॅन्सर झाला, माझ्या भावाला किडनीचा आजार झाला, त्याच्यामुळे मी BAच्या पुढे शिक्षण घेऊ शकलो नाही.
दादा, अभ्यासात त्या काळात तुम्ही हुशार होतात, कुठे तुम्हाला नोकरी लागली असेल, कारण त्या काळामध्ये कमी नोकरीमध्ये आपल्या कमी शिक्षणामध्ये नोकरी लागत होती.
कमी शिक्षण. हो.
जसं तुम्ही वडिलाबद्दल बोललात, आम्ही ऐकलं ते, आई कशी होती नेमकी, आईचे संस्कार काय, म्हणजे काय आठवण आहेत नेमक्या?
आई म्हणजे कसं आहे, कुणाला काही आडीनडीला शेतात मजूर असायचे, त्यांना कोणाला ज्वारी नसली किंवा कोणाच्या मुलीचं लग्न आले तर आमच्या आईनं त्याला त्यावेळेस 1000-2000 रुपयाची मदत करायची, ज्वारी गहू द्यायचं. समजा त्यांचा सण आला, मुस्लिम समाजाची स्त्री असेल, हिंदू समाजाची असेल, काही तिला सण आले, दिवाळी आली, त्यावेळेस 100-200 रुपयामध्ये सण व्हायचे. तर माझी आई त्यावेळेस त्यांना हे सण करा, उपाशी मरू नका, किंवा हे काय बाबा काय असेल ते तिच्या तिच्या कोतीप्रमाणे म्हणजे तिच्या ताकदीप्रमाणे त्यांना सहकार्य करायची.
वा.
आणि
आज आई पण नाही आणि वडील पण नाहीत, पण दादा तुमच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं तुमचे आई वडील कसे होते.
वडील पण नाहीत.
कारण काय असतं की आई वडील जातात पण त्यांची आठवण कायम मागे असते आणि आठवण कोण असते त्यांचा मुलगा असतो.
हो हो,
तुमच्या वागण्या बोलण्यातनंच तुमच्या आई वडील कसे होते याचा अंदाज येतो खरं तर, नाही का? अगदी तुमच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर पैशाची अभिलाषा नाही, अगदी माणुसकी जपणारे दादा, नाही का?
बिलकुल नाही. हो हो
आता एक विचारावंसं वाटतं की शिक्षणामध्ये हुशार होता तुम्ही, काही कारणामुळे शिक्षण थांबलं गेलं आणि जबाबदारीची जाणीव झाली, नाही का?
हो हो.
राजकीय पटलावर कसे आलात? म्हणजे अगदी राजकारण आणि समाजकारण हे याची सुरुवात नेमकी कुठून झाली नेमकी?
हे काय मी सांगितलं की समाजकारणच ह्याच्यापासून केलं, पण राजकारण पुन्हा साहेबांनी मला एक कार्यक्रमात त्यांचा मेळावा होता, किसान मेळावा होता, लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब हे आमचे गॉडफादर्स म्हणायचे, त्यांचा इथं मेळावा ठेवला होता.
लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब.
आमचे चुलते नगराध्यक्ष होते तात्या पाटील, हे माझे राजकीय गुरु त्यावेळेस मी मानतो त्यांना. मग त्यांनी तिथं मेळावा ठेवला होता. त्यावेळेस तात्या पाटलांनी मला बोलून घेतलं आणि सांगितलं की आपला कार्यक्रम हिंदविजयमध्ये करायचा आहे, तर तू काय कर, तुझे 20-5-25 पोरं घेऊन ये, ती सतराच्या टाका, हे करा ते करा, झेंडे लावा, बॅनर लावा, जे काय असेल ते. मग ते आम्ही त्यावेळेस एवढं व्यवस्थित केलं आणि मला काही बोलता येत नव्हतं त्यावेळेस, काही नव्हतं असे म्हणजे स्टेज करेज नव्हतं, पण ते साहेबाचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि राहायला पण टापटीप मी होतो, कॉलेज किंग होतो मी.
साहेबांनी मला बोलून घेऊन विचारलं कुणाचा आहे तू? त्यावेळेस मी सांगितलं, माझं नाव सांगितलं. तर ते माझे चुलते नगराध्यक्षच होते, त्यांच्याच अध्यक्षाखाली कार्यक्रम होता. मग त्यांचा मुलगा आहे का तू? म्हणलं नाही साहेब, मी त्यांच्या भावाचा मुलगा आहे, ते माझे चुलते आहेत, मी त्यांचा पुतण्या आहे. मग ते तात्या पाटील हा किंग मेकर होता आमच्या जे तालुक्याचा, जे कोणता नेता घडवायचा, कुणाला गादीवर बसवायचं, कुणाला राजकारणात आणायचं, कुणाला राजकारणातून हटवायचं, हे त्याला कुशल नेतृत्व त्याचं होतं आणि त्याला ते जमायचं. म्हणून ते तात्या पाटील म्हणले, ही मुलगा विठ्ठलराव करंजकरचा, याचे वडील हमाली करत होते आणि हमालापासून याच्या वडिलांनी आज पोटापुरता याला कमवून ठेवलंय आणि हा मुलगा ह्याला पिंड आहे, ह्याला राजकीय पिंड आहे, ह्याला छंद आहे आणि हा माणसं सांभाळणारा, विद्यार्थी सांभाळणारा. कारण मी ह्याला शाळेमध्ये बरेच बक्षिसं दिले आणि बक्षिसं देऊन जे काय ह्याला चळवळी केल्या त्यावेळेस पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरणं गेलेले, मी स्वतः ह्याच्यासाठी जाऊन मी स्वतः तिथं प्रकरणं मी मिटविलेली आहेत. त्याच्यामुळे ह्याला अंग आहे. तर त्यावेळेस मला साहेबांनी राजकारणामध्ये उमरग्याला रक्तदान शिबिरामध्ये किती मुलं आणता? मी साहेब किती आणू, तुम्ही गाड्या द्या, मी काय अजून स्वबळावर नाही, वडिलांच्या ताकदीवर आहे. मग त्यावेळेस आम्हाला गाड्या <clears throat> साहेबांनी द्यायला सांगितल्या पण मिळाल्या नाहीत. म्हणून त्यावेळेस मी स्वखर्चानं 2 मॅटेडोर टेम्पो करून घेऊन गेलो. तिथं रक्तदान शिबिरामध्ये आम्ही रक्त दिलं. त्यावेळेस साहेबांनी मला आस्थेने विचारलं किती पोरा घेऊन आला? मी 20-25 पोरं आणलेत, आम्ही रक्तदान वगैरे केलेलं आहे. मग त्यांनी ओळखलं आणि त्यांनी सांगितलं याला जिल्हा कमिटीवर घ्या. मला सरचिटणीस म्हणून माझी नेमणूक केल्यानंतर कालांतरानं साहेब म्हणले हा गट्स आहे त्याच्यामध्ये, ह्याला शहराध्यक्ष करा. मग मला युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष केलं. मी कधी पदं मागितले नाहीत, पण मला शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष, कमिट्या भरभरून मिळायच्या. आणि निलंगेकर साहेब, विलासरावजी देशमुख साहेब, जे काय बडे बडे सगळे नेते जे होते ते मला इज्जतीनं जवळ बसवायचे, बाजूला बसवायचे. मंत्री असे पुढं बसायचे, पण मी त्यांच्या बाजूला होतो. हे फार मी मोठी किंमत कमविली. आणि
दादा, मला विचारायचं तुम्हाला एक किस्सा घडला खरं तर, मग तुम्हाला सांगितलं बोलताना की साहेब मुख्यमंत्री झाले आणि तुम्ही आदल्या वाजवल्या आणि त्यातली एक आदली वाजली नाही, जी दुसऱ्या दिवशी वाजली, मग ती अशी वाजली की त्याच्यामुळे तुमच्या मुलाचा चेहरा भाजला नाही का, आणि मुलगा मोठा झाल्यानंतर देखील साहेबांनी ती लक्षात ठेवलं होतं.
हो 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 लक्षात ठेवलं, लक्षात ठेवलं.
तो प्रसंग आम्हाला सांगा.
साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मी त्यांच्यावर कविता केली, तर मांजराकाठचा वाघ गरजला म्हणून त्यावेळेस त्या कविता केली. त्यावेळेस लोक बघायला गर्दी फुल जमली. आणि ज्यावेळेस साहेबाचा कार्यक्रम होता त्यावेळेस आम्ही गावात सगळ्या आदल्या वाजविल्या.
मांजरेकाठचा
मांजरेकाठचा सिंह गरजला.
कविता आता तुम्हाला पाठ आहे ती, आता काय आहे का ओळी लक्षात काय त्यातल्या?
आता थोडी बहुत पाठ आहे पण आहेत.
हां सांगा.
मांजराकाठचा वाघ गरजला, आनंद झाला मराठवाडीच्या मातीला, असं कविता होती.
वा, अच्छा,
तर आता माझ्या लक्षात येई नाही ते.
नाही, छान कविता होती नाही का?
हां हां
बरं, मग त्या वेळेला तुम्ही सगळ्यांनी आदल्या बाजूला होत्या, त्यातली एक आदली राहिली शिल्लक, तर तो
हो. ते असं आता इथं बाकीचे लोक आम्हाला म्हणले बाबा तुमच्या दारात काही उडवा. आम्ही गावात सगळ्या आदल्या साहेब मुख्यमंत्री झाले म्हणून वाजविल्या. इथं दारामध्ये 11 आदल्या आणल्या, 11 आदल्या वाजविल्या. माझा मुलगा एकच मुलगा एकुलता एक अंबाजोगाईला शिकायला होता, सुट्टीत इथं आलेला होता तो. तर त्यानं कट्ट्यावर बसून पाहिलं की बाबा हे आदल्या वाजवत आहेत, त्याला आनंद घेतला. आणि ज्या वेळेस एक आदली वर वाजली नाही, खाली एक आदली वाजली, फुसकी निघाली. मग ते त्यानं दुसऱ्या दिवशी रविवार होता, आम्ही साहेबाच्या शपथविधीला जाण्याच्या तयारीत होतो. तर त्यावेळेस त्यानं ते सकाळी उठला आणि त्या आदली काडीपिटी घेऊन ती चितविली आणि त्याचा स्फोट त्याच्या चेहऱ्यावरच झाला, त्याचा चेहरा काळा ठिकर पडला. मी साहेबाच्या शपथविधीला जाऊ शकलो. त्यावेळेस साहेबांनी विचारलं की ते खरंच करायला नाहीत का? आणि ज्या ज्या वेळेस मी साहेबाला पत्र लिहिले त्यावेळेस माझ्या मुलाला लागलं, त्याचं तोंड म्हणजे काळं ठिकर पडलं, एकच मुलगा आहे, त्याची खंत साहेबाला होती. माझ्या मुलाला ज्यावेळेस बाबळगावला घेऊन गेलो ते साहेबाकडं, मोठा झाल्यानंतर म्हणजे तो MA B.Ed झाला होता.
मोठा झाल्यानंतर
पहिलेही त्याला एक दोन वेळा नेलतं, पण साहेबा तिथपर्यंत जायची आम्हाला त्याला संधी आली नाही किंवा तो येत नव्हता. मग ज्यावेळेस मी त्याला घेऊन गेलो त्यावेळेस साहेबांनी त्याला पाया पडायला सांगितलं. त्यावेळेस साहेबांनी सांगितलं, ही मुलगा का? हो. मग तुझं त्याच्या चेहऱ्याकडे त्यांनी पाहिलं किंवा ते चेहऱ्याला तुझ्या जी आदली पोळी होती किंवा लागलं होतं किंवा तुझ्या डोळ्याला जे इजा झाल्या होत्या तर तूच का? हो म्हणला. मग म्हणले मला मनाला खंत होती, आज तुझा चेहरा पाहिला तर मला बरं वाटलं किंवा माझ्यामुळं किंवा माझ्या कार्यकर्ता माझ्या कामात असताना माझ्यामुळं आदलीमुळं त्याचं कार्य तोंड भाजलं आणि तुझा चेहरा विद्रूप झाला, हे मला खंत होती. तर ते खंत आता मला काही राहिली नाही. आता म्हणजे साहेब एवढं लक्षात ठेवायचे की 10-15 वर्षापूर्वी मी त्यांना पत्र लिहिलेलं, त्या पत्रामध्ये त्यांनी ऐकलेलं, बघितलेलं, विचारपूस केलेली, ते लक्षात ठेवून त्याला त्यांनी विचारलं तू काय करतो?
म्हणजे साहेब लक्षात ठेवायचे नाही का?
तर म्हणलं मी MA B.Ed करतो. तुझे कितीला राहिले, तुला मास्तर व्हायचंय का, का वकील व्हायचंय? नाही म्हणले मला शिक्षकच व्हायचंय. मग तू प्राध्यापक होणार आहेस तर तू तुझी डिग्री घेतल्यानंतर तुझ्या वडिलाला न आणता तू एकटा ये आणि कुठलेही तुझे काय प्रश्न असतील की तुझ्या वडिलाची माझ्याजवळ एवढी किंमत आहे की तू कुठलेही प्रश्न घेऊन ये, तुझी नोकरी घेऊन ये.
<laughs> तात्पर्य काय, साहेब जाणते होते आणि त्यांना माहीत होतं की आपला हा कार्यकर्ता हा विश्वास आहे, नाही की नाही, आणि कुठेतरी आपण चांगलं केलं पाहिजे.
जाणते होते. हो हो हो
दादा, आयुष्यभर अनेक पदं आपण भूषवली नाही का, आणि कधी या पदांचा गर्व नव्हता, कधी गैरवापर केला नाही, तर सतत जनतेचा विकास, जनतेच्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत यासाठी आपण पदांचा वापर केला.
हो. कधीच नाही, कधीच नाही.
बराच काळ आपण चेअरमन म्हणून देखील राहिला आहात.
हो,
तर एक विचारावं असं वाटतं की राजकीय या पटलावर कुठली कुठली आणखी पदं आपण भूषवली, जसं की ॲज अ चेअरमन किंवा आणि कुठले असतील आता, किंवा किसान काँग्रेसचे आपण तालुका अध्यक्ष आहात, तर काय हा प्रवास कसा आहे नेमका, म्हणजे कुठला हा कार्यकाळ आहे नेमका, काय कामं केली नेमकी त्या पदावर असतात ते सांगा मला.
सध्या हो, सध्या कमिट्यावर असताना ज्या ज्या काय कमिट्या मी उपभोगल्या, म्हणजे ज्या ज्या पदावर होतो त्या त्या माध्यमातून लोकांची कामं केली. आणि मी एक अध्यक्ष असल्यामुळं नेहमी माझ्याकडं पदं स्वतःहून येत असल्यामुळं आणि लोकांनाही माहीत होतं की बाबा याच्या पाठीमागे विलासरावचा हात आहे, त्याच्यामुळं अधिकारी लोक वगैरे आणि कुठलंही काम आलडा आम्हाला साधं पोलिसांनी जरी अडविलं तरी आम्ही साहेबाला फोन करायचा. साहेब कॅबिनेटमध्ये बी असले तरी आम्हाला कधी म्हणले नाही तू उठ सूट तुम्ही आम्हाला फोन का करता, पोलिसांनी तुम्हाला अडविलं काय, कुठल्या अधिकाऱ्याने तुमचं काम केलं नाही काय, तुम्ही कुठं काय चिल्लर चिल्लर गोष्टीला आलडात काय, कुठं मुंबईला कुठं अडकलात काय, अशा काही कार्यामधून तुम्ही मला सारखे फोन का लावता, असा कधी प्रश्न आम्हाला त्यांनी केला नाही. ज्या ज्या वेळेस आम्ही साहेबाला फोन लावायचा, हे साहेब आमचा अधिकारी हा काम करीत नाही, आम्ही गोरगरिबाची कामं घेऊन येतो, हा अधिकारी आम्हाला पोराटकी समजतो किंवा काम करीत नाही, त्यावेळेस आम्ही तो फोन साहेबाकडे द्यायचा. साहेब म्हणायचे द्या त्या अधिकारीकडे फोन. साहेब अधिकारीकडे फोन दिल्यावर आम्ही त्या सांगायचं की बाबा असं असं, त्यांनी अधिकाऱ्याला सांगायचं की आमचे ते कार्यकर्ते आहेत आणि ते जनतेसाठी लोकांसाठी कामं करतात, मला त्यांचं माहीत आहे, स्वभाव माहीत आहे, मी त्यांना ओळखतो, ते माझे कार्यकर्ते आहेत, तुम्ही त्या आमच्या कार्यकर्त्याचे कामं करा आणि अनधिकृत कामं असेल तर करूही नका. जे काही योग्य कामं, जनतेची कामं, तुम्हाला काय अडचण काय, शासन तुम्हाला पगारी देतं, तुम्हाला जनतेचे कामं करण्यासाठी नोकरी पगार देतो, तुम्ही कामं का करीत नाही? त्यावेळेस ते कसलाही अधिकारी कलेक्टर असू द्या, आम्हाला सलोट हाणूनच लावायचं.
वा,
एवढी मग आमची किंमत होती. देणारा द्यायला बसला होता, पण आमच्याकडे झोळी नव्हती, कारण माझ्याकडे ते नजरच कधी नव्हती की
काय मागावं असं
पैसे खायचे, मागायचं, गाड्या गोड्या. मला त्यावेळेस दिलीपराव देशमुखांनी कळंबला यायचं, माझ्याकडे गाड्या 50-50 गाड्याचं नियोजन द्यायचं, 2-2 लाख रुपये माझ्याकडं निवडणुकीचा फंड खर्च लोक कार्यकर्त्याला काही चहा पाण्याला देण्यासाठी माझ्या इतकं असताना तर मी कधी अध्यक्ष असताना ते पाकिटं 10-10 हजार रुपयाचे आलेले तसेच पाकिटं मी त्यांना द्यायची, त्यातली बटई करायची नाही, त्यातले पैसे काढायचे नाही.
एकूणच काय की सहकार्य होतं तुम्ही. दादा, हा झाला तुमचा प्रामाणिकपणा, पण मला एक विचारावंसं वाटतं की म्हणजे चेअरमन म्हणून तुम्ही किती वर्ष कार्यकाळ इथं हे केलेलं आहे, सोसायटी चेअरमन?
चेअरमन सोसायटीवर मी चुलते मला म्हणले की बाबा मी नगरपालिका सांभाळतो, तू सोसायटी सांभाळ. पहिले ते चेअरमन होते, नंतर मी संचालक म्हणून 5 वर्ष काम केलं. त्यांनी माझी चुणूक बघितली, व्हाईस चेअरमन केलं मला. मुजीब सिद्दीकी म्हणून त्यावेळेस एक मोठा पुढारी होता, तर त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं. तर लोकांचे डिमांड वगैरे जे काय असतील ते मुजीब साहेब फिरतीवर असायचे, उपनगराध्यक्ष होते. मग ते बाहेर फिरण्यावर असले त्याच्यामुळं मग मी विद्यार्थी अवस्थेत दशेत असल्यापासून मला कामाची चाट, मला कुठेही लोकांनी हाक मारली, मोटरसायकलवर असो, चालत असो, कुठेही असो, मी लोकांच्या सह्या करून द्यायचे, त्याचे डिमांड करायचे. आणि हे करीत असताना मग त्यावेळेचे चेअरमन पार्ट्या करायचे, बिअर बारमध्ये जायचे.
म्हणजे आपण आपलं प्रामाणिकपणे काम केलं.
तर आम्ही कुणाकून पार्टी कधी खाल्ली नाही.
दादा, मला विचारावंसं वाटतं की आत्ता आपण किसान काँग्रेसचे कळंब तालुका अध्यक्ष आहात, तर आत्ता या वयामध्ये एका अध्यक्ष म्हणून शेतकऱ्यांचे प्रश्न असतील यासाठी आपण काय करतात नेमकं?
हो हो. विम्याचा प्रश्न असेल, विमा मिळाला नसेल, दुष्काळ पडला असेल, आणेवारी बरोबर नसेल, आणेवारी अधिकारी नीट व्यवस्थित लावली नसेल, शेतकऱ्याची पिळवणूक होत असेल, शेतकऱ्याला न्याय कृषी काय याच्यातून मिळत नसेल, तहसीलमध्ये मिळत नसेल, त्यावेळेस आम्ही अजूनही पाठपुरावा करतो, निवेदनं देतो. आणि अजूनही शेतकऱ्याचे मोर्चे, रस्ता रोको आंदोलनं, आता आम्ही विरोधामध्ये आहोत, 10 वर्ष झाले, तर ते विरोधातले कामंसुद्धा आम्ही सत्तेत असतानाही कामं करतो आणि विरोधात असताना सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधात आवाज उठविणं, तिथं जाऊन त्यांचे कामं करणं, हे अजूनही माझं चालू आहे.
भविष्यामध्ये जर संधी भेटली तर कुठली निवडणूक लढवायला जास्त आवडेल?
आता आम्ही शहरी भागात राहत असल्यामुळं आम्हाला आणि विधानसभा वगैरे तेवढा म्हणजे तेवढे काही आपली ताकद मी तरी मानतो की नाही.
आपण मान्य केलं पाहिजे.
हां, मान्य केलं पाहिजे की आपला मुख्यमंत्री व्हावं वाटेल, पण ते नसतं, शक्य नाही. त्यामुळे नगरपालिका वगैरे लागली तर अजून बी आखरी जंग मार देंगे आणि निखाराची लढाई लढून अजूनही जनतेसाठी, जसं पहिलवानाला हलकी वाजल्यावर त्याचं अंग जसं हे होतं, फुगतं, त्याला बेचैन होतो तो, तसा अजूनही मी राजकीय वारं व्हायला लागलं किंवा काही चळवळ असेल, कुठलंही कार्य असेल, तर मला त्या पहिलवानाला हलकी वाजवण्यासारखं अजून बी वाटतं आणि माझे भाऊ भरपुरतात.
विलासरावजी करंजकर, मी तर म्हणेल की हे व्यक्तिमत्वच वेगळं आहे. ठरवलं असतं तर भरपूर कमवता आलं असतं, अनेक पदं भूषवता आली असती, परंतु पदं पैसा याहीपेक्षा पत त्यांनी जपली, माणसं जपली, लोकांची कामं केली, करत आहेत आणि करायचे आहेत.
बरोबर.
एक वाटतं कुठंतरी की आपण एकदा तरी नगरसेवक व्हावं आणि लोकांची सेवा करावी, कारण नगरसेवक या शब्दामध्येच अगदी सेवक हा शब्द लपलेला आहे, नाही का? तर लोकांची आपल्याला सेवा करायची आहे आणि पुढील काळामध्ये निश्चित संधी मिळेल. अगदी राजकारणामध्ये का आले, काय यावंसं वाटलं, एक फार मोठा इतिहास आहे खरं तर, फार मोठा प्रवास आहे हा. आणि या प्रवासामध्ये अनेक लोकं भेटली, अनेक चांगली माणसं त्यांना भेटली. आणि आज या कळंब तालुक्यामध्ये जर लोकांना विचारलं की आझाद शत्रू कोण आहे, तर लोक नाव घेतात या ठिकाणी सन्माननीय विलासरावजी करंजकर यांचं. कारण पक्ष कोणताही असो, कुठल्याही पक्षातली, कुठल्याही जातीतली, धर्मातली व्यक्ती असो, या कळंब तालुक्यातली व्यक्ती असो, ते एवढंच म्हणतात की आम्हाला पक्षापेक्षा सुद्धा या ठिकाणी जर चांगली व्यक्ती कोण असेल या तालुक्यामध्ये तर विलासरावजी करंजकर. मला असं वाटतं माणसाने माणूस व्हावं, चांगला माणूस व्हावं आणि चांगला माणूस होण्यासाठीच ही धडपड असावी. कारण माणसं येतात, माणसं जातात, कारण जो आलाय त्याला त्याला जायचं आहे, परंतु जाण्या अगोदर एवढं चांगलं काम करा, लोकांची सेवा करा की लोकांनी तुम्हाला कायमचं लक्षात ठेवलं पाहिजे. मी तर म्हणेल विलासरावजी करंजकर हे एक खऱ्या अर्थानं या कळंब नगरीतले, या कळंब तालुक्यातले एक रत्न आहेत. आणि अशा या रत्नाची, अशा या चांगल्या व्यक्तीची आज आम्ही घेतलेली मुलाखत तुम्हाला नक्की आवडली असेल. परत भेटू या पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.